हॅलो फ्रेंड्स, मी लता LTB किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. यूट्यूबला आणि माझ्या व्ह्यूज लोकांना सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी दिवाळी. तर आपण दिवाळीसाठी फराळ बनवतोय, त्यासाठी मी प्रथम बनवत आहे बालूशाही. तर त्यासाठी मी इंग्रेडियंट्स घेतलेले आहे साजूक तूप, बेकिंग पावडर आणि मैदा. तर चला तर आपण सुरुवात करूया. मी हा 3 कप ह्या मेजरमेंटने मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला 1 चिमूट मीठ घालायचे आहे. जास्त मीठ घालायचे नाही, गोडाच्या पदार्थामध्ये थोडेसे मीठ घालायचे आहे, याने याची चव खूप बदलते आणि बालूशाही ही सर्वांना खूप आवडते. तर त्यासाठी मी प्रथम आपला फराळामध्ये बालूशाही बनवत आहे. त्यामध्ये मी 1 चमचा बेकिंग पावडर घातलेली आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे मीठ आणि बेकिंग पावडर चांगली मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये घालणार आहोत मोहनसाठी साजूक तूप. तर आपल्याला साजूक तुपाचाच वापर करायचा आहे. मी मोठे चमचे 4 चमचे साजूक तूप घातलेले आहे. आता हे आपण मिक्स करून घेऊया आणि चांगलं क्रम्बल टेक्स्चर येईपर्यंत आपल्याला मैद्याला साजूक तूप चांगले चोळून घ्यायचे आहे अशा प्रकारे. तर बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी तूप चांगल्या प्रकारे चोळून घेतलेले आहे. आता आपण मूठ करून बघूया आपली मस्त छानपैकी मूठ तयार होते. याचा अर्थ की आपले मन परफेक्ट आहे. आता मी आपल्याला हे पीठ मळायचे नाही, फक्त जोडायचे आहे. असे थोडे थोडे पाणी घालून आपल्याला पीठ फक्त ओलवून घ्यायचे आहे आणि याचा आपल्याला मळायचे नाही, फक्त जोडायचे आहे. अशा प्रकारे आपण थोडे थोडे पाणी घालणार आहोत.
आपल्याला अशा प्रकारे जोडायचे आहे पीठ, मळायचे नाही. याला दाब बसला तर आपले बालुशाही चपटे होऊन जातील आणि फुगणार नाहीत. तर आपल्याला हे मळायचे नाही, फक्त अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपल्याला फक्त गोळा होईल अशा प्रकारे आपल्याला बाइंड करायचे आहे. बघू शकता आता आपला गोळा तयार होण्यात आलेला आहे. आपल्याला अशाच प्रकारे गोळा करायचा आहे. साईडला करून घेऊया आणि पिठाला मैद्याला गोळा करण्यास आणखीन चमचाभर तेल, तूप, पाणी घेऊया आणि याला गोळा करून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण फक्त याला जमा केले आहे, मळलेले नाही. आपल्याला असे एकत्र करून घ्यायचे आहे. याला दाब जास्त घालायचा नाही. अशा प्रकारे मी मळून जमा केलेले आहे. आता हे सर्व एकत्र करून घेऊया आणि याला 10 मिनिटासाठी रेस्ट देऊया. तोपर्यंत आपण पाक तयार करून घेऊया. बघू शकता आपण मी फक्त जॉईंट केलेले आहे अशा प्रकारे. आता याला झाकून ठेवूया 10 मिनिटासाठी, पुढची तयारी करूया. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी 1.5 कप साखर घेतलेली आहे.
आता यामध्ये आपल्याला 1 कप पाणी घालायचे आहे. 1.5 कप साखर घेतलेली आहे, 1 कप पाणी घालत आहे अशा प्रकारे. आणि आता आपल्याला याची पाक तयार करायचा आहे. आता आपण गॅसवर ठेवून देऊया आणि याचा पाक आपल्याला करायचा आहे. पाक एकदम एक तारी पाक जॉईंट होईल इतपतच करायचा आहे, जास्तीचा करायचा नाही. यामध्ये याला चांगले विरघळून देऊया साखरेला. बघा तर फ्रेंड्स, आपल्या पाकाला चांगली उकळी आलेली आहे, साखर सगळी विरघळलेली आहे. आता हे मिनिटभर उकळवून देऊया, मग आपले पाक तयार होईल. आता यामध्ये घालणार आहोत 4 वेलची, मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली आहे. यामध्ये घालूया थोडासा केशर, अर्धा काड्या मी केशर काड्या घालत आहे. यामध्ये घालणार आहोत फूड कलर, 1 पिंच घेतलेला आहे. चांगले उकळवून देऊया. याची आपली चिपचिपी पाक तयार झालेला आहे. आता याला थोडेसे अजून शिजवून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, आपला पाक तयार झालेला आहे, तार धरू लागलेली आहे. अशा प्रकारचा आपल्याला पाक हवा आहे. आता यात घालणार आहोत लिंबूचा रस. हा आपल्याला 5 ते 7 थेंब घालायचा आहे, कारण त्याचे बालुशाहीला क्रिस्टल राहणार नाही. अशा प्रकारे साखरेचे क्रिस्टल राहणार नाही. आता आपण गॅस बंद करूया आणि साईडला ठेवूया, पुढची तयारी करूया. बघा तर फ्रेंड्स, आपले 10 मिनिटे झालेली आहे. आता आपण पीठ चेक करूया, आपले पीठ कसे झाले आहे. बघू शकता आपण, अशा प्रकारचे आपल्याला पीठ हवे आहे. आपण जो मैदा मळलेला तो बघू शकता, अशा प्रकारचा आपला खूप साऱ्या लेअरचा आपल्याला पीठ हवे आहे. याला दाबायचे नाही, फक्त आपल्याला असे फोडून घ्यायचे आहे. बघू शकता आपण चांगली छानशी जाळी आलेली आहे. अशाच प्रकारचे आपल्याला पीठ हवे आहे. यामध्ये असे काय केलेले आहे तर ती एवढी जाळी आलेली आहे. बघू शकता आपण, खूप सुंदरशी जाळी आलेली आहे. आता आपण याला असे फोडून घेऊया आणि एकट्ठा करूया अशा प्रकारे. आता मी हा चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे. आता हे आपल्याला थोडे थोडे पीठ घ्यायचे आहे, छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि याला अशा राऊंडने राऊंड करायचा आहे. अशा प्रकारे प्रेस, हलकेसे प्रेस करायचे आहे आणि हलकासा गोळा करायचा आहे आणि बेलण्याने आपल्याला होल करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे बघू शकता आपण, अशा प्रकारे आरपार आपल्याला होल करायचा आहे की जेणेकरून आपली बालुशाही सगळ्या बाजूने तळून होईल, आतपर्यंत तळून होईल. बघू शकता आपण, असा आरपार आपल्याला होल करायचा आहे. अशाच प्रकारे दुसराही दाखवते. बघू शकता आपण, मी एवढा मोठा गोळा घेतलेला आहे लिंबाच्या आकाराचा आणि याला हलकेसे प्रेस करायचे आहे, हलकेसे असे वळवून घ्यायचे आहे आणि हलकासा दाब द्यायचा आहे आणि याला बेलण्याने किंवा तुमच्याकडे काही असेल त्यानेही तुम्ही करू शकता. अशा प्रकारचा आपल्याला होल तयार करून घ्यायचा आहे. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपल्याला बालुशाही करून घ्यायची आहे. मी सर्व तयार करून घेते. बघा तर फ्रेंड्स, मी अर्धे करून घेतलेले आहे. तळेपर्यंत आपल्याला दुसरे करता येतील अशा प्रकारचे मी एवढे करून घेतलेले आहे. तर आता आपण तळण्यासाठी घेतोय. तर तुम्ही बघू शकता, मी तेल ठेवलेले आपले आहे. मी त्याच्यामध्ये एक छोटासा गोळा टाकून बघते. तो गोळा वर येत नाही. आपल्याला इतक्याच टेम्परेचरचं तेल हवे आहे, आपल्याला जास्तीचे तेल नको गरम. तर एक एक आपल्याला घालून घ्यायचे आहे.
अशा प्रकारे मी घालून घेतलेले आहे. आता आपल्याला लो फ्लेमवर हे तळण्यासाठी ठेवलेले आहेत. तर जोपर्यंत वर तरंगत नाही तोपर्यंत आपल्याला याला चमचा किंवा काही घालायचे नाही. अशाच प्रकारे याला लो फ्लेमवर वर तरंगेपर्यंत असेच ठेवायचे आहे. तर बघा तर फ्रेंड्स, आपले बालुशाही वर तरंगू लागलेले आहे. आता आपण याला उलटवूयात. थोडेसे मीडियम गॅसवर आपल्याला आता हे तळून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे आपण उलटावून घेतोय. तर आपली एक बाजू अजून शिकलेली नाही, ती फक्त वर तरंगत आहे. तर आपल्याला हे जरा शिकून देऊया. तर बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी उलटवत आहे. हलकीशी बाजू शेकलेली आहे. तर मी आता याला उलटावून घेते. तर बघा तर फ्रेंड्स, आपले बालुशाही तळून झालेली आहे. आता याला काढून घेऊया. गोल्डन ब्राऊन झालेले आहे. आता या स्टेपला जर आपण काढले नाही तर त्याची प्रोसेस थंड होईपर्यंत त्याचा गडद कलर होत जातो. तर अशा प्रकारे मी काढून घेत आहे. बघू शकता आपण, अशा प्रकारचा ब्राऊन कलर आला की आपल्याला काढायची आहे. अशा प्रकारे मी काढून घेत आहे. बघा तर फ्रेंड्स, मी पंख्याखाली 5 मिनिटे, कारण खूपच गरम होते म्हणून मी 5 मिनिटे पंख्याखाली ठेवले. आणि आता आपली चासणी काहीशी कोमट आहे, तर यामध्ये आपल्याला बालुशाही घालून घ्यायची आहे. तर बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपल्याला पाकामध्ये डुबवून ठेवायचे आहे एक 2-3 मिनिटे आणि आपण काढून घेऊया. अशा प्रकारे मी डुबवून घेतलेले आहे, 4 घातलेले आहेत. बघू शकता आपण अशा प्रकारे आपली पाक त्याने पिल्यावर आपण काढून घेऊया एक 2-3 मिनिटात. तर बघा तर फ्रेंड्स, आपले खूप सारे लेअर असलेली बालुशाही बनवून तयार आहे. बघू शकता आपण, खूप सुंदर झालेली आहे. मी चांदीचा वर्क लावून मी डेकोरेट केलेले आहे. अशा प्रकारची मी बालुशाही बनवलेली आहे आणि आणखीन एक ट्रे भरून बनलेला आहे. अशा प्रकारची मी बालुशाही बनवलेली आहे. दिवाळीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक हॅपी दिवाळी.
हार्दिक शुभेच्छा. अशा प्रकारची मी बालुशाही बनवलेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलचे नाव आहे LTB kitchen. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा माझ्या व्ह्यूज लोकांना आणि यूट्यूबला माझ्याकडून हॅप्पी दिवाळी. Thank you. तर बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपली मी तोडून दाखवली नाही, त्यामुळे मला संकोच वाटला, म्हणून मी पुन्हा तुम्हाला दाखवत आहे. बघू शकता आपण, एकदम रसभरी आपली बालुशाही बनलेली आहे. बघू शकता आपण, आतपर्यंत रस गेलेला आहे. अशा प्रकारची मी बालुशाही बनवलेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलचे नाव आहे LTB kitchen. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा आणि एक छानशी कमेंट लिहा की जेणेकरून माझा उत्साह जास्त वाढेल आणि मी नवनवीन रेसिपी टाकण्यास मला आनंद वाटेल. Thank you.